गाडी क्रमांक दहा सुटला आणि दहा मध्ये तिघात लढत चालू आहे. गाडी क्रमांक दहा पळतोय. कोण होतोय गाडी क्रमांक दहाचा विजेता? सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. सुंदर अशी गाडी पळतोय भिक्खुडेवर औंढीकर. येऊ द्या अकरा ते वीस वाले गाड्या उद्या. अमोल ड्रायव्हरने या ठिकाणी गाडी क्रमांक सात मध्ये सुंदर अशी गाडी पळवली. फायरची गाडी त्यामध्ये उत्तम वाटेगावकर यांच्या या ठिकाणी अमोल ड्रायव्हरसाठी तीनशे रुपयाचा बक्षीस आणि समोरच्या गट्ट्यांसाठी दोनशेचा बक्षीस दिला. आपला धन्यवाद.
गाडी क्रमांक दहाचा निकाल आहे. दहाचा निकाल आहे. तास क्रमांक कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. गाडी फॉल आहे का? उद्या चला अकरा ते वीस वाले गाड्या आता ना अकरा ते वीसचे बैलगाडी मालक गाड्या उद्या.